नमस्कार मित्रांनो, Karunasagar यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कॉफी ही केवळ ज्येष्ठांसाठी सकाळचा उत्साह वाढवणारी गोष्ट नाही, ती प्रत्यक्षात तुमची ताकद चोरू शकते किंवा सर्वात महागड्या सप्लिमेंटपेक्षाही वेगाने ती पुन्हा निर्माण करू शकते. 60 वर्षांनंतर तुमचे शरीर प्रत्येक दशकात 8% पर्यंत स्नायू गमावते, ज्यामुळे पडण्याचा, फ्रॅक्चर होण्याचा आणि अकाली मृत्यूचा धोका वाढतो. पण एक धक्कादायक सत्य आहे, जेव्हा योग्य नैसर्गिक घटकांसोबत कॉफी घेतली जाते तेव्हा तोच एक कप कॉफी एका शक्तिशाली औषधात बदलू शकतो. अनेक अभ्यासांमध्ये दुर्लक्षित राहिलेले हे घटक शरीरातील सूज कमी करणे, रक्तवाहिन्यांचे संरक्षण करणे, पोटावरची चरबी वितळवणे आणि गमावलेले स्नायू पुन्हा तयार करणे यासाठी प्रभावी ठरले आहेत. मोठ्या कंपन्या तुम्हाला हे सांगणार नाहीत, कारण या शक्तिशाली घटकांमध्ये त्यांना अब्जावधी रुपयांचा नफा मिळत नाही. पण आज आम्ही तुम्हाला अशा 8 सिद्ध झालेल्या गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या तुम्ही दररोज सकाळी तुमच्या कॉफीमध्ये मिसळू शकता. आपण 8व्या क्रमांकापासून पहिल्या क्रमांकापर्यंत जाणार आहोत. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण चौथ्या क्रमांकाचा घटक इतका प्रभावी आहे की एका अभ्यासात असे दिसून आले की त्याने ज्येष्ठांची हालचाल करण्याची क्षमता 40% पेक्षा जास्त सुधारली. तरीही आपल्याकडे फार कमी लोक त्याचा वापर करतात. सुरुवात करण्यापूर्वी मला विचारायचं आहे, तुमचं वय किती आहे? तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात आणि तुमची तब्येत कशी आहे? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो. नंबर 8, दालचिनी. एक असा मसाला ज्याचा विचार लोक सहसा फक्त मिठाई किंवा सणांच्या पदार्थांसाठी करतात. पण जेव्हा तुम्ही ती तुमच्या कॉफीमध्ये मिसळता तेव्हा ती स्नायूंचे संरक्षण करणारे एक आश्चर्यकारक शस्त्र बनते. दालचिनीमध्ये असे अनेक घटक आहेत जे सूज कमी करतात, रक्ताभिसरण सुधारतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे रक्तातील साखर स्थिर ठेवतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा शेवटचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण रक्तातील साखरेची अस्थिरता नकळतपणे तुमच्या स्नायूंची ऊर्जा चोरते आणि स्नायूंचा ऱ्हास वेगाने वाढवते. 68 वर्षांचे अजितराव याचे उत्तम उदाहरण आहेत. दुपारच्या जेवणानंतर त्यांना नेहमी थकवा जाणवायचा आणि जिन्याच्या पायऱ्या चढताना पाय कमजोर झाल्याचे त्यांच्या लक्षात आले होते. त्यांच्या पत्नीने त्यांना सकाळच्या कॉफीमध्ये दालचिनी पूड टाकून पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना ते पटले नाही, पण अखेरीस त्यांनी प्रयत्न करून बघितला. काही आठवड्यातच अजितरावांना दुपारची डुलकी येणे बंद झाले. त्यांचे पाय हलके वाटू लागले आणि त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी जवळपास 20 अंकांनी कमी झाली. त्यांचे डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. हे सर्व फक्त दररोज एक चमचा दालचिनीमुळे घडले. विज्ञानही याला दुजोरा देते. रक्तातील अस्थिर साखरेमुळे इन्सुलिनची पातळी अचानक वाढते, ज्यामुळे स्नायूंना पोषक तत्वे शोषून घेणे कठीण होते. दालचिनी हे चढ उतार नियंत्रित करते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना ऊर्जेचा सतत पुरवठा होतो. सकाळच्या कॉफीमध्ये फक्त अर्धा चमचा दालचिनी पुरेशी आहे. उत्तम परिणामांसाठी सिलोन दालचिनी वापरा, ज्याला खरी दालचिनी असेही म्हणतात.
कारण त्यात क्युमारिन नावाच्या संयुगाचे प्रमाण कमी असते, जे जास्त प्रमाणात हानिकारक असू शकते. साखरयुक्त क्रीमर जे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवतात, त्यांच्या विपरीत दालचिनीमध्ये कॅलरी किंवा इन्सुलिन वाढवण्याचा धोका नसतो. उलट ती तुमच्या सामान्य कॉफीला तुमच्या स्नायूंसाठी एका चयापचयाच्या मित्रात बदलते. हे सोपे, सुरक्षित आणि स्वस्त आहे. कधीकधी छोटे बदलही मोठे परिणाम देतात, याचा हा पुरावा आहे. Number 7, cocoa powder. होय, हा तोच घटक आहे जो हॉट चॉकलेटसाठी वापरला जातो, पण जेव्हा तो साखरेविना तुमच्या कॉफीमध्ये टाकला जातो तेव्हा तो एक छुपा सुपरफूड बनतो. कोकोमध्ये फ्लेव्होनॉल्स भरपूर प्रमाणात असतात. हे वनस्पती आधारित संयुगे रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या रिकव्हरीसाठी सिद्ध झाले आहेत. ज्येष्ठांसाठी रक्ताभिसरण सर्व काही आहे. वयानुसार रक्ताभिसरण कमजोर झाल्यावर स्नायूंना कमी ऑक्सिजन आणि कमी पोषक तत्वे मिळतात, ज्यामुळे पाय जड वाटतात आणि ऊर्जा कमी होते. कोको हे चित्र बदलण्यास मदत करते. 72 वर्षांच्या सुमनताईंना त्यांची कॉफी खूप आवडायची, पण सकाळी फिरायला गेल्यावर पाय जड वाटल्यामुळे त्यांना कंटाळा यायचा. त्यांच्या व्यायामाची आवड असलेल्या नातवाने त्यांना कॉफीमध्ये एक चमचा साखरविरहित कोको पावडर मिसळण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्या या कल्पनेवर हसल्या, कॉफी आणि कोको एकत्र? पण काही आठवड्यातच सुमनताईंच्या लक्षात आले की त्यांना चालताना हलके वाटत होते, त्यांची सहनशक्ती सुधारली होती आणि पुढच्या तपासणीत त्यांचा रक्तदाबही कमी झाला होता. एका लहान चमचा कोकोने त्यांची सकाळ बदलण्यास सुरुवात केली होती. विज्ञान याचे कारण स्पष्ट करते. अभ्यासानुसार कोकोमधील फ्लेव्होनॉल्स एंडोथेलियल फंक्शन, रक्तवाहिन्यांची आराम करण्याची आणि ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेण्याची क्षमता सुधारतात. याचा अर्थ चांगली कार्यक्षमता, जलद रिकव्हरी आणि कमी कडकपणा. आणि जेव्हा कॉफीच्या नैसर्गिक कॅफिनसोबत कोको एकत्र येते तेव्हा ऊर्जा आणि सुधारित रक्ताभिसरण असा दुहेरी फायदा मिळतो. मुख्य गोष्ट म्हणजे साखरविरहित नैसर्गिक कोको पावडर वापरणे, साखरयुक्त हॉट चॉकलेट मिक्स नव्हे. तुमच्या सकाळच्या कपमध्ये फक्त एक चमचा पुरेसा आहे. हे केवळ एक चवदार आणि मऊ चव देत नाही, तर प्रत्येक ज्येष्ठाला आवश्यक असलेले स्नायू संरक्षक फायदे देखील देते. कोको आपल्याला आठवण करून देते की स्नायू पुन्हा तयार करणे केवळ प्रथिनांबद्दल नाही, तर रक्ताभिसरणाबद्दलही आहे. नंबर 6, नारळाचे तेल किंवा MCT तेल. हे ऐकायला थोडे विचित्र वाटेल, पण आशियाच्या काही भागांमध्ये हा एक जुना उपाय आहे, जिथे वडीलधारी मंडळी शरीर आणि मेंदू या दोन्हींना ऊर्जा देण्यासाठी याचा वापर करतात. ज्येष्ठांसाठी हा केवळ एक ट्रेंड नाही, ही ऊर्जा स्थिर ठेवण्याचा, स्नायूंचे संरक्षण करण्याचा आणि चरबी कमी करण्यास मदत करण्याचा एक मार्ग आहे. हे का कार्य करते ते समजून घेऊया. सामान्य फॅट्सच्या विपरीत मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स पटकन कीटोन्समध्ये रूपांतरित होतात, जे तुमच्या स्नायू आणि मेंदूसाठी एक स्वच्छ आणि कार्यक्षम इंधन आहे.
जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या पेशी ग्लुकोज वापरण्यात कमी कार्यक्षम होतात, ज्यामुळे थकवा, ब्रेन फॉग आणि स्नायूंची कमजोरी जाणवू लागते. किटोन्सवर स्विच केल्याने तुमच्या शरीराला ऊर्जेचा एक स्थिर स्रोत मिळतो जो साखरेसारखा अचानक कमी होत नाही. 69 वर्षांच्या हरिभाऊंनी याचा स्वतः अनुभव घेतला. त्यांना सकाळची कॉफी आवडायची, पण दुपारपर्यंत त्यांना थरथरायला व्हायचे आणि दिवसभर ऊर्जा टिकवण्यासाठी ते गोड पदार्थ खायचे. त्यांच्या मुलाने त्यांना एक चमचा MCT तेल मिसळण्याचा सल्ला दिला. हरिभाऊ थोडे संकोचले. त्यांनी चेष्टेत म्हटलं की त्यांना तेलकट कॉफी नकोय. पण प्रयत्न केल्यावर त्यांना एक विलक्षण बदल जाणवला. त्यांची ऊर्जा दुपारच्या जेवणापर्यंत स्थिर राहिली, गोड खाण्याची इच्छा नाहीशी झाली आणि पुढच्या 2 महिन्यांत त्यांच्या कंबरेभोवतीची 7 पाऊंड चरबी कमी झाली. त्यांच्या संध्याकाळच्या फेरफटक्यांनाही अधिक उत्साह येऊ लागला. हे वापरण्यासाठी थोड्या प्रमाणात सुरुवात करा. फक्त एक चमचा नारळ किंवा MCT तेल तुमच्या कॉफीमध्ये मिसळा. तुमचे शरीर सरावल्यावर तुम्ही हळूहळू प्रमाण वाढवू शकता. हे मिसळल्याने एक क्रीमी टेक्स्चर येतो जो अनेकांना आवडतो. या सवयीमुळे तुमचे शरीर चरबीचा अधिक कार्यक्षमतेने वापर करायला शिकते आणि दिवसभर तुमचे स्नायू ऊर्जावान राहतात. नंबर 5, दूध किंवा सोया दूध. ही एक साधी गोष्ट आहे ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात. कॉफीमध्ये दूध किंवा सोया दूध घालणे. जरी हे फक्त चव हलकी करण्याचा एक मार्ग वाटत असला तरी हा छोटासा बदल तुमच्या कॉफीला स्नायू टिकवून ठेवणाऱ्या पेयात रूपांतरित करतो. विशेषतः 60नंतर हे महत्त्वाचे आहे. याचे कारण असे आहे की दुधामध्ये संपूर्ण प्रथिने असतात, ज्यात तुमच्या शरीराला आवश्यक असलेले सर्व अमिनो ॲसिड असतात, ज्यात ल्युसिन नावाचा घटक असतो जो स्नायूंच्या वाढीसाठी एक शक्तिशाली ट्रिगर आहे. दुसरीकडे सोया दूध उच्च गुणवत्तेची वनस्पती आधारित प्रथिने आणि आयसोफ्लेवोन्स पुरवते, जे केवळ हाडांचे संरक्षण करत नाहीत तर हृदयाच्या आरोग्यासाठीही फायदेशीर ठरतात. 72 वर्षांच्या शालिनीताईंना हे कठीण अनुभवातून समजले. त्या अनेक दशकांपासून आपली कॉफी काळीच पीत होत्या. त्यांना वाटायचे की कॅलरी टाळून त्या आरोग्यासाठी योग्य निवड करत आहेत. पण त्यांच्या नर्स असलेल्या मुलीच्या लक्षात आले की त्यांचे हात बारीक होत आहेत आणि त्यांची ताकद कमी होत आहे. तिने शालिनीताईंना सकाळच्या कॉफीमध्ये सोया दूध घालण्याचा सल्ला दिला. काही महिन्यातच शालिनीताईंना जाणवले की त्या किराणा सामानाच्या पिशव्या सहज उचलू शकत होत्या आणि कमी त्रासात जिने चढू शकत होत्या. त्यांच्या डॉक्टरांनीही सांगितले की त्यांच्या हाडांची घनता किंचित सुधारली होती, जे त्यांच्या वयात एक दुर्मिळ यश होते. याचा सर्वात चांगला भाग म्हणजे ते सोपे आहे. अर्धा कप दूध किंवा सोया दूध 4 ते 6 ग्रॅम प्रथिने देते, जे रात्रीच्या वेळी होणारा स्नायूंचा ऱ्हास थांबवण्यासाठी पुरेसे आहे. जर तुम्हाला लॅक्टोजची ॲलर्जी असेल तर लॅक्टोज फ्री दूध निवडा किंवा वनस्पती आधारित पर्याय हवा असल्यास फोर्टिफाईड सोया दूध निवडा. साखरयुक्त क्रीमरच्या विपरीत दूध किंवा सोया दूध स्नायू, हाडे आणि ऊर्जा एकाच वेळी मजबूत करते.
नंबर 4, collagen powder. याला सहसा सौंदर्यवर्धक सप्लिमेंट मानले जाते, पण ज्येष्ठांसाठी हे त्वचेच्या पलीकडचे आहे. कोलेजन हा एक गोंद आहे जो तुमचे स्नायू, सांधे आणि हाडे एकत्र ठेवतो. 60 वर्षांनंतर तुमच्या शरीरातील नैसर्गिक कोलेजन उत्पादन दरवर्षी सुमारे 1%ने कमी होते. म्हणूनच सांधे आखडणे, सांध्यातून आवाज येणे आणि जखम हळू भरणे सामान्य होते. पण तुमच्या सकाळच्या कॉफीमध्ये कोलेजन पावडर टाकून तुम्ही यावर मात करू शकता. 70 वर्षांचे रामभाऊ घ्या. त्यांना बागकाम करायला खूप आवडायचे, पण थोड्याशा कामानंतरही येणाऱ्या वेदनांमुळे त्यांना बागकाम नकोसे वाटायचे. त्यांच्या शेजाऱ्याने त्यांना कॉफीमध्ये कोलेजन पावडर घेण्याची शिफारस केली. रामभाऊंनी साशंकतेने प्रयत्न केला. 2 महिन्यातच त्यांच्या गुडघ्याचे दुखणे कमी झाले, हालचाल सुलभ झाली आणि ते आता त्रास न होता पुन्हा बागेत गुडघे टेकून काम करू शकत होते. त्यांच्यासाठी कोलेजन फक्त एक सप्लिमेंट नव्हते, त्याने त्यांना वेदनेशिवाय हालचाल करण्याचे स्वातंत्र्य परत दिले. यामागे विज्ञान आहे. कोलेजन तुमच्या स्नायू आणि सांध्यांना आवश्यक असलेले बिल्डिंग ब्लॉक्स पुरवते, जसे की ग्लायसिन आणि प्रोलिन. फक्त एक स्कूप सुमारे 10 ग्रॅम प्रथिने देतो आणि ते कॉफीमध्ये सहज विरघळते, चवीत कोणताही बदल होत नाही. कॉफीमुळे वाढलेले रक्ताभिसरण कोलेजनला तुमच्या संपूर्ण शरीरात पोहोचवण्यास मदत करते. याचा परिणाम म्हणजे मजबूत स्नायू, निरोगी सांधे आणि हाडांची घनता सुधारते, जे नंतरच्या आयुष्यात फ्रॅक्चरचा धोका टाळण्यासाठी महत्त्वाचे आहे. कोलेजन एक महत्त्वाचे सत्य सिद्ध करते. ताकद परत मिळवणे म्हणजे फक्त प्रोटीन शेक पिणे किंवा वजन उचलणे नव्हे, तर शरीराला ते घटक पुरवणे आहे जे ते कालांतराने गमावते. Number 3, whey protein powder. Whey protein powder 60 ओलांडलेल्या प्रत्येकासाठी एक गेम चेंजर आहे. अनेक ज्येष्ठांना वाटते की प्रोटीन पावडर फक्त पहिलवान किंवा जिममध्ये जाणाऱ्या तरुणांसाठी असते, पण संशोधनात असे दिसून आले आहे की ते वृद्ध लोकांसाठी अधिक महत्त्वाचे असू शकते. याचे कारण असे की 60 वर्षांनंतर तुमचे शरीर प्रथिनांना कमी प्रतिसाद देते. शास्त्रज्ञ याला ॲनाबॉलिक रेझिस्टन्स म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे तर तरुणपणी जेवढ्या प्रथिनांनी स्नायू बनायचे तेवढे आता पुरेसे ठरत नाहीत. स्नायू तयार करण्याचा सिग्नल देण्यासाठी तुम्हाला आता अधिक आणि चांगल्या दर्जाच्या प्रथिनांची गरज आहे. इथेच व्हे प्रोटीन उत्कृष्ट ठरते. व्हे प्रोटीनमध्ये ल्युसिन भरपूर असते. हे तेच अमिनो ॲसिड आहे जे तुमच्या शरीरातील स्नायू वाढीचे स्विच चालू करते. पुरेसे ल्युसिन नसल्यास तुमचे शरीर नवीन स्नायू तंतूंची दुरुस्ती किंवा निर्मिती करू शकत नाही. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की व्हे प्रोटीन सप्लिमेंट घेणाऱ्या ज्येष्ठांनी 38% अधिक स्नायू मिळवले. 67 वर्षांच्या हेमांगीताई घ्या. त्या स्वतःला सक्रिय ठेवण्यावर गर्व करायच्या, पण कपड्यांची बादली जड वाटू लागली होती. त्यांचे हात बारीक दिसत होते आणि जिने चढल्यावर धाप लागायची. त्यांच्या मुलाने त्यांना सकाळच्या कॉफीमध्ये एक स्कूप चवविरहित वे प्रोटीन टाकण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांनी नकार दिला, पण काही आठवड्यांनंतर त्यांना त्यांचे हात अधिक घट्ट, पाय अधिक स्थिर वाटू लागले.
त्यांच्या डॉक्टरांनीही त्यांनी स्नायू मिळवल्याची पुष्टी केली. हे वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग सोपा आहे. एक स्कूप चव विरहित वे आयसोलेट गरम कॉफीमध्ये मिसळा. ते सहज मिसळते, त्यात साखर नसते आणि तुमच्या शरीराला आवश्यक असलेला प्रथिनांचा डोस मिळतो. वे प्रोटीन हे सिद्ध करते की 60नंतर स्नायू गमावणे केवळ वयामुळे नाही, तर पोषणाच्या कमतरतेमुळे आहे. Number 2, chia seeds. Chia seeds लहान, चवहीन आणि अनेकदा दुर्लक्षित. तरीही जर तुम्ही 60 ओलांडली असेल तर कॉफीमध्ये घालण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली पदार्थांपैकी एक आहे. त्यांच्या आकारावर जाऊ नका. जेव्हा त्या दळून गरम कपमध्ये टाकल्या जातात तेव्हा chia seeds fibre, omega 3 fatty acid आणि वनस्पती आधारित प्रथिनांचा खजिना मोकळा करतात, ज्याची तुमच्या स्नायू, सांधे आणि मेंदूला नितांत गरज असते. एक आश्चर्यकारक सत्य असे आहे की बहुतेक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या शरीराला आवश्यक असलेल्या फायबर आणि ओमेगा 3च्या निम्म्याहून कमी सेवन करतात. ही कमतरता स्नायूंचा ऱ्हास वाढवते, पोटावरची चरबी वाढवते आणि स्मरणशक्ती कमी करते. चिया सीड्स या तिन्ही समस्यांवर थेट मात करतात. 70 वर्षांचे दादासाहेब घ्या. त्यांना बद्धकोष्ठता, पोटावरची वाढती चरबी आणि सततच्या थकव्याचा त्रास होता. त्यांच्या पोषणतज्ज्ञ मुलीने त्यांना चिया सीड्स दळून एक चमचा सकाळच्या कॉफीमध्ये टाकण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांनी हे तर पक्ष्यांचे खाद्य आहे म्हणून चेष्टा केली, पण काही आठवड्यातच ते निकालाने थक्क झाले. त्यांचे पचन सुधारले, कंबर बारीक झाली आणि सकाळच्या फेरफटक्यावेळी सांधे कमी आखडलेले वाटले. महत्त्वाचे म्हणजे तयारी. अख्खे चिया सीड्स अनेकदा पचनमार्गातून शोषले न जाता निघून जातात, पण दळल्यावर त्यांचे पोषक घटक उपलब्ध होतात. फक्त 1 ते 2 चमचे गरम कॉफीमध्ये मिसळल्यास एक क्रीमी, किंचित नटी चवीचे पेय तयार होते, जे स्नायू, सांधे आणि स्मरणशक्तीसाठी औषधासारखे काम करते. नंबर 1, हळद आणि काळी मिरी. ही सोनेरी जोडी कदाचित एका साध्या मसाल्याच्या मिश्रणासारखी दिसेल, पण ज्येष्ठांसाठी हे तुम्ही तुमच्या कॉफीमध्ये घालू शकणाऱ्या सर्वात शक्तिशाली नैसर्गिक औषधांपैकी एक आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचे संयुग असते, जे सूज कमी करण्यासाठी, रक्तवाहिन्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि स्नायूंची ताकद पुन्हा निर्माण करण्यासाठी सिद्ध झाले आहे. पण एक अडचण आहे. हळद एकटी घेतल्यास तुमचे शरीर ती क्वचितच शोषून घेते, पण त्यात फक्त चिमूटभर काळी मिरी घातल्यास शोषण क्षमता 2000% पर्यंत वाढते. यामुळेच हळद एका साध्या मसाल्यातून औषधी पॉवरहाऊसमध्ये बदलते. 60नंतर सूज ही ताकद चोरणारी छुपी शत्रू आहे. ती स्नायूंच्या ऊतींना नुकसान पोहोचवते, सांधे कडक करते आणि रक्तवाहिन्या कमकुवत करते. हळद या प्रक्रियेशी थेट लढते. ती सूज शांत करते, वेदना कमी करते आणि तुमचे हृदय व मेंदू यांचे संरक्षण करते.
73 वर्षांचे सदाशिवराव घ्या. बागकाम हा त्यांचा छंद होता, पण सततच्या गुडघेदुखी आणि सुजेमुळे त्यांना ते थांबवावे लागले. वेदनाशामक गोळ्या केवळ तात्पुरता आराम देत. मग त्यांच्या मुलीने त्यांना सकाळच्या कॉफीमध्ये अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी घालून पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांनी नाक मुरडले, पण काही आठवड्यांनंतर ते वेदनेशिवाय पुन्हा मातीत गुडघे टेकून तण काढत होते. त्यांचे डॉक्टर त्यांच्या शरीरातील कमी झालेले सुजेचे प्रमाण पाहून थक्क झाले. सदाशिवरावांसाठी हळद फक्त एक मसाला नव्हता, तिने त्यांना हालचाल करण्याचे स्वातंत्र्य परत दिले. याचे फायदे मिळवण्यासाठी सुमारे अर्धा चमचा हळद आणि एक लहान चिमूटभर काळी मिरी गरम कॉफीमध्ये मिसळा. उष्णतेमुळे कर्क्युमिनची शक्ती वाढते आणि काळी मिरी ते तुमच्या रक्तप्रवाहात पोहोचवते याची खात्री करते. एक महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय नाही. प्रत्येकाची आरोग्य स्थिती वेगळी असते, म्हणून तुमच्या आहारात कोणतेही बदल करण्यापूर्वी कृपया तुमच्या डॉक्टरांचा किंवा पात्र आरोग्य व्यावसायिकाचा सल्ला घ्या. थोडक्यात सांगायचे तर आपण अशा 8 शक्तिशाली गोष्टींबद्दल बोललो ज्या तुम्ही 60नंतर स्नायू पुन्हा तयार करण्यासाठी तुमच्या सकाळच्या कॉफीमध्ये मिसळू शकता. दालचिनी, कोको पावडर, नारळाचे तेल, MCT तेल, दूध, सोया दूध, collagen, whey protein, chia seeds आणि हळद व काळी मिरी. प्रत्येक उपाय सोपा, परवडणारा आणि विज्ञानावर आधारित आहे आणि प्रत्येक उपाय तुमची सामान्य कॉफी तुमच्या स्नायूंसाठी औषधात बदलू शकतो. तर आता तुमची पाळी आहे. तुम्ही यापैकी कोणता उपाय आधी करून पाहणार आहात? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लक्षात ठेवा, म्हातारपण म्हणजे कमजोर होणे नव्हे. योग्य दैनंदिन सवयींनी तुम्ही दररोज सकाळी अधिक मजबूत, हुशार आणि उत्साही जागे होऊ शकता. तुमची सकाळची कॉफी एकतर तुमचा ऱ्हास वाढवू शकते किंवा तुमचे भविष्य पुन्हा घडवू शकते. निवड तुमची आहे. धन्यवाद.